नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. बिरवाडी दुधाने आवड येथील घराला भीषण आग, आगीमध्ये संपूर्ण घर जळून खाक. पेण तालुक्यात अघोरी विद्येसाठी स्मशानभूमीत विधी. महाड पंचायत समितीवर बारसगाव ग्रामस्थांचं ठिय्या आंदोलन. MIB girls high school and junior कॉलेजमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. जेसीआय खेड आणि खेड शहर शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅन्सर तपासणी शिबिर संपन्न. दीपवाहिनीच्या सर्व महिला प्रेक्षकांना 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सविस्तर वृत्त. महाड तालुक्यातील बिरवाडी दुधाने आवड येथील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना काल सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीमध्ये घर संपूर्णपणे जळून खाक झालं असून सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. सुरेश कोंडीबा अंधारे यांच्या मालकीचं घर पूर्णपणे आगीमध्ये जळून खाक झालंय. घरामध्ये असलेले सिलेंडर टाकीचा स्फोट झाला असता तर मोठी दुर्घटना घडली असती, मात्र सुदैवानं दोन्ही सिलेंडर टाक्यांचा स्फोट झाला नाही. घटनास्थळी स्थानिक नागरिक, पोलीस प्रशासन, अग्निशमन दल दाखल झालं आणि आग विझवण्यात आली. मात्र गरीब कुटुंबात असलेले अंधारे यांच्या घराचं आणि घरातील संपूर्ण वस्तू जळून खाक झाल्यामुळे मोठं नुकसान झालंय. लवकरात लवकर पंचनामा करून अंधारे यांना मदत मिळावी अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून करण्यात येते.
आमच्या गावातील रहिवासी आहेत सुरेश कोंडीबा अंधारे यांचे चिरंजीव आहेत आणि दुधाने आवडमधले हे आमच्या ग्रामस्थ आहेत. शॉर्ट सर्किटमुळे हे आग लागले. आता ते सध्या घाबरलेले आहेत, त्यामुळे जास्त बोलता येत नाही त्यांना. सुमारे 7, 7:15च्या दरम्यानमध्ये ही आग लागलेली आहे. ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही इथं धावत धावत आलो, विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग एवढी मोठी होती की भयंकर की आम्हाला काहीच करता आलं नाही. शेवटी फायर ब्रिगेडच्या गाड्यांना फोन केले आणि स्थानिक पोलिसांना फोन केले आणि पोलीस आणि फायर ब्रिगेड आणि आम्ही ग्रामस्थ असे सगळे मिळून ही आग आता विझवलेली आहे. आणि अतिशय आमच्या गावातील गरीब कुटुंब म्हटलं तरी म्हणायला हरकत नाही, सुरेश कोंडीबा अंधारे की मोलमजुरी करून हे पोट भरून आज हे घर त्यांनी बांधलेलं होतं. आज खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांची खूप नुकसानी झालेली आहे आणि त्यांना राहायला आता घर नाही आहे. तर ह्याच्यावरती पंचनामा आता चालू होईल. आता पोलीस आलेले आहेत. पोलिसांनी आम्हाला विचारलं, त्याआधी तुम्ही आलेले आहात, त्यामुळे तुम्हाला आम्ही बाईट देतो आहे. तर सरकारने याच्याकडं जातीने लक्ष घालून त्यांना नुकसान भरपाई चांगल्या पद्धतीने मिळवून द्यावं, त्यांना त्यांचं घर द्यावं, हेच आमच्या.
माझे मित्र पप्या अंधारे यांच्या घराला आग लागली. ती मामाने असं जी वस्तू जी सांगितली ती 100% खरी आहे की त्यांची आज गरिबांना दिवस काढत ते आज अंधारे कुटुंब आज जगत आहे. आज <clears throat> नोकरी करण्यासाठी तो बाहेरगावी गेला जात असताना त्याला पण आज एक दोन एक अडीच लाखाच्या गंडा घातलेला त्या एजंटनी आणि आज त्यातनं तो सावरत असताना त्याचं आज घर पण जळून गेलं आहे. पण आज मी बिरवाडीचा प्रथम नागरिक या नात्याने सांगतो की आजचा सध्या घरकुल योजना ही चालू आहे. त्या घरकुल योजनेचं त्याचं घराचं काम ह्या बिरवाडी ग्रामस्थांच्या वतीने व माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने त्याचं लगेच मंजूर करून ताबडतोब त्याचं काम करण्यात येईल.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात असणाऱ्या नाडा गावात अघोरी विद्या करून पैशाचा पाऊस पाडण्यासाठी आलेल्या भोंदू बाबांचा पेण पोलिसांनी पर्दाफाश केलाय. नाडागावच्या स्मशानभूमीत हे भोंदू बाबा अनेक तंत्रमंत्र म्हणत अघोरी विद्या करत असताना काही गावकऱ्यांना आढळून आले. यावेळी या अघोरी कृत्य करणाऱ्या तिघांना काही ग्रामस्थांनी पाहिलं. त्यानंतर ही बाब पोलिसांपर्यंत पोहोचवली. पोलिसांनी या भोंदू बाबांचा पाठलाग करून यामधील एकाला ताब्यात घेतल्यावर हा संपूर्ण प्रकार उघडकीला आला. यामध्ये एक आरोपी फरार असल्याची माहिती मिळते, तर उर्वरित दोघे जण पोलिसांच्या ताब्यात आहेत. अघोरी कृत्य करताना आढळून आलेले नवी मुंबई येथील 3 आरोपी, त्यांची नावं बिपिन अंबिका शर्मा वय 29 राहणार कोपरखैराणे, राजेश किसन म्हात्रे वय 40 राहणार कोपरखैराणे आणि प्रशांत राजेंद्र शिर्के वय 27 राहणार कोपरखैराणे नवी मुंबई.
नमस्कार. पेण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेणच्या पूर्वेस 18 किलोमीटरवरती नाडे निंबरवाडी म्हणून गाव आहे, हेटवणे प्रकल्पाच्या हेटवणे धरणाच्या बॅकसाईडला. सदर ठिकाणी एका रात्री का 5 तारखेच्या रात्रीला 6 तारखेच्या मॉर्निंगला 1 वाजताच्या सुमारास एका नाडेगावच्या अलीकडे 500 मीटर अंतरावरती एक स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी 8 ते 10 इसम स्मशानभूमी काहीतरी जाळत असल्याचा प्रकार गावकऱ्यांच्या निदर्शनास आला. म्हणून सदरचा प्रकार खात्री करण्यासाठी नाडेगावातले सर्व ग्रामस्थ रात्रीच्या वेळी 1:30 ते 2च्या सुमारास सदर ठिकाणी गेले असता त्या ठिकाणी त्यांना सदर 7 ते 8 इसम एक अघोरी प्रथा करून तिथे जादूटोणा वगैरे करायचे निदर्शन आले. ग्रामस्थ येतच असताना त्यांना बघितल्यावरती त्या 7 ते 8 इसमांनी तिथून पळून गेले. ते पळत असताना त्या ठिकाणी 2 इसम त्यांच्या ताब्यात आले. सदरची माहिती नाडेगावातील ग्रामस्थांनी तात्काळ पोलीस स्टेशनला दिली. रात्रीच्या वेळेस PSI Beg team आम्ही स्वतः सदर घटनास्थळी जाऊन त्याची खात्री केली. खात्री केली असता आम्ही सदर ठिकाणी त्या स्मशानभूमीजवळ पाहणी केली असता त्या स्मशानभूमीच्या तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पूजेचे साहित्य, जादूटोणा करण्यासाठी अघोरी विद्येचा वापरण्यात येणारे साहित्य, मानवी कवटी, कस्तुरी, शंख आणि पूजाविधी असं आम्हाला मिळून आले. तर दोन इसमांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी सुरुवातीला उडाउडीची उत्तर दिली. त्यानंतर त्यांनी सांगितले की पैशांचा पाऊस पडत असल्याचं आम्ही त्यांना सांगितलं. सर दोन इसमांना घेऊन ताब्यात घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आलो. सदरबाबत इतर सखोल चौकशी केली असता ते अद्याप उडाउडीचे उत्तर देत होते. त्या संदर्भात ग्रामस्थांकडून माहिती घेऊन ग्रामस्थांच्या वतीने किसन साळोखा राहणार नाडे हे शेती करतात, यांनी सदर संदर्भात तक्रार दाखल केली. सदरचा गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशनला महाराष्ट्र अघोरी जादूटोणा विरोधी कलम सेक्शन 3 नुसार व BNS section 309 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये दोन ताब्यात घेतलेले आरोपी प्लस अजून एकाचा शोध घेण्यात आला, असे एकूण 3 आरोपींना आम्ही अटक केलं. अटक करून त्यांना माननीय JMC कोर्टामध्ये हजर केलं असता त्यांना दिनांक 11 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. गुन्ह्याच्या संबंधाने नाडेगाव ते ग्रामस्थांनी तात्काळ जी कारवाई केली आणि समयसूचक दाखवून सदर ठिकाणी व्हिजिट देऊन सदरचा प्रकार उघडकीस आणला. त्यामुळे त्या नाडेगावच्या ग्रामस्थांकडून खूप जागरूकतेने काम केले, त्यांचा धन्यवादच प्राप्त होत आहे. अशा कुठल्याही अफवेस बळी न पडता सर्व ग्रामस्थांनी अशा पावसात हे प्रकार जादूटोणा वगैरे होत नसल्याचे त्यांना आम्ही सर्वांना आवाहन करतो की असे कुठलेही प्रकार आपल्या निदर्शनात पोलीस स्टेशनला कळवण्यात यावे.
महाड तालुक्यातील बारसगाव ग्रामपंचायतीतील नागरिकांनी जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात महाड पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलंय. काम अपूर्ण राहिल्याने आणि निधीचा अपव्यय झाल्याच्या आरोपांमुळे ग्रामस्थ आक्रमक झाले. आमच्या हक्काचं पाणी कुठाय, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. जलजीवन मिशनसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला असताना देखील गावकऱ्यांना शुद्ध पाणी मिळत नाही. पाईपलाईन अपूर्ण आहे, पाणी टाक्या बंद आहेत आणि ठेकेदारानं काम अर्धवट सोडलंय. यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलन केलं. ग्रामस्थांच्या मते ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आणि ठेकेदार यांच्यातील मिलीभगतमुळे भ्रष्टाचार झालाय. संपूर्ण निधीचा अपव्यय झाल्याचा आरोप करण्यात येतोय. जलजीवन मिशनसाठी कोट्यावधीचा निधी आला पण पाणी नाही, हा सरळ सरळ भ्रष्टाचार आहे. प्रशासन आणि ठेवीदार यांच्यावर कारवाई करा असा पावित्रा हाती घेण्यात आलाय. बारसगाव ग्रामस्थांनी प्रशासनाला जाग आणण्यासाठी पंचायत समितीसमोर ठिय्या आंदोलनाचा मार्ग अवलंबला. आता प्रशासन दोषींवर कारवाई करणार की आंदोलन आणखी तीव्र होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
2 वर्षापूर्वी आमच्या ग्रामपंचायतमध्ये जलजीवन योजना अंतर्गत पाणी पुरवठ्याचं 1 कोटीचं काम मंजूर होऊन काम सुरू झालेलं आहे. 1.5 वर्ष आले काम बंद आहे. केलेलं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. HDP line जी आहे ती पूर्णपणे जमिनीवर मोकळी सोडून कॉन्ट्रॅक्टर निघून गेलेला आहे. प्रशासनाने त्याचं बिल काढलेलं आहे. बिल काढताना कोणत्याही ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता, आमच्या सरपंच उपसरपंच यांना विश्वासात न घेता बिल काढलेलं आहे. आज 2 वर्ष आम्ही त्या लाईनला वाचवण्यासाठी, वणव्यापासून वाचवण्यासाठी झगडत आहोत. परवा 4 तास ग्रामस्थांनी वणव्यामध्ये लाईन वाचवली आणि 10 दिवसापूर्वी आम्ही प्रशासनाला पत्र दिलेलं आहे की अशा संदर्भात आम्ही 7 मार्च रोजी पंचायत समितीमध्ये आंदोलन करणार आहोत. आणि 10 दिवस आधी पत्र देऊन पण प्रशासनाने आमच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. इथं आल्यानंतर डेप्युटी इंजिनियर नाहीत. डेप्युटी इंजिनियर हजर नसल्याने उत्तर द्यायला सक्षम अधिकारी नाही आणि कोणीही उत्तर द्यायला तयार नाही आहे. सर्वांनी हात वर केलेले आहेत. उडवाउडवीची उत्तरं देऊन ग्रामस्थांना इथं वेठीस धरून बसवून ठेवलेलं आहे.
अधिकारी जे मेन इंजिनियर आहेत ते नाही तिथं, त्यांच्या हाताखालचे लोक आहेत, त्यांना काही गोष्टी विचारल्या, परंतु त्यांना ज्या पद्धतीनं आमच्या ग्रामस्थांना उत्तर द्यायला पाहिजे होतं तसं त्यांनी उत्तर दिलेलं नाही. आणि खरोखर आमचे भरपूर लोक कंटाळलेत. जवळजवळ आज 2 वर्ष झाले. आता सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे 3-4 वेळा आम्ही त्यांना फोन केले त्या ठेकेदारांना, ते अजिबात उत्तर द्यायला तयार नाहीत. नाईलाजानं आम्हाला शेवटी आमच्या मीटिंगमध्ये असं ठरवून करावं लागलं की आपण आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. इथं आलो तरी आम्हाला रस्त्यावर बसायची पाळी आली. एवढी पत्र 10 दिवस अगोदर देऊनसुद्धा प्रशासनाला जाग नाही, अधिकाऱ्यांना जाग नाही. जर हे असंच होत राहिलं तर अवघड आहे. जलजीवन मिशन या संपूर्ण महाराष्ट्रात चाललेली जी योजना आहे, खरोखर अतिशय निकृष्ट दर्जाचं काम प्रत्येक ठिकाणी आमच्या गावात एकदम एकदम खराब काम आहे. तर मला एवढंच बोलायचं आहे, जर असं काम झालं तर ही जी आमचे ग्रामस्थ आहेत ते खरोखर चिडणारच आणि चिडल्याशिवाय कुणालाही जाग येणार नाही. एकदम खराब काम झालेलं आहे. तर आम्ही यांना विनंती केली की तुमचे जे सिनियर आहेत त्यांना बोलवा आणि आमच्या गावामध्ये तुम्ही या. आता आम्ही येणार नाही, तुम्ही येऊन ते सगळं व्यवस्थित पाणी, आमच्या ग्रामस्थांची एक इच्छा आहे, संपूर्ण जी लाईन टाकलेली आहे ती पूर्णपणे त्यांना दाखवायची आहे आणि खरोखर त्यांनी पाणी करून जर त्याच्यावर जर काय मार्ग निघाला नाही तर परत आम्ही ह्याच्यापेक्षा 4 पटीनं आंदोलन करणार आहोत. ही आमच्या ग्रामस्थांची एक नम्र म्हणजे विनंती आहे की अजूनही कुठल्याही प्रकारचं त्यांनी कुठल्याही प्रकारची नोंद घेतली पाहिजे की ग्रामस्थ का आलेत. जर असं झालं नाही तर खरोखर एक अनेक 8 दिवसांत आम्ही संपूर्ण ग्रामस्थ तहसील कार्यालय असो, प्रांत कार्यालय असो, पंचायत समिती असो, सगळीकडे आम्ही मोर्चे काढणार आहोत.
गेल्या 2 वर्षापासून आमची जलजीवन मिशन योजना चालू आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे आमचं. आम्ही वारंवार इथे हे करूनसुद्धा आपल्या जलपुरवठा खात्याला ते वारंवार निवेदन देऊनसुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यावर काही झालेलं नाही. म्हणून आम्ही गेल्या 27 तारखेला लेखी अर्ज दिले, त्याचे ओशी आमच्याकडे आहे. पण 10 दिवस झाले, 10 दिवसात यांनी कुठलंही त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही. म्हणून आम्ही आज जवळजवळ 100 लोक इथं मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही सकाळी 11 वाजता आलो आहे, आता 2 वाजले, अजूनही कुठला निर्णय झाला नाही. आता BDO मॅडमने आम्हाला आश्वासन दिले, त्यांचे डेप्युटी इंजिनियर येत आहेत, बघूया आता काय होतं ते. हे काम अख्ख्या महाराष्ट्राशी आम्हाला घेणं नाही, आमच्या गावाशी, फक्त गावासाठी आम्ही आलो आहे. गावातलं काम वारंवार आम्हाला हे लाईन लिकेज होऊन आता 2 दिवसांनी आम्ही वनवा विझवला गावचा. वनवे येतात, वनव्यात ही पाईपलाईन त्यांनी गाडलेली नाही, हे काम सगळं अपूर्ण आहे. तरी त्या कामाचं बिल झालेलं आहे, ते कुठल्या प्रकारचे याची आम्हाला काही कल्पना नाही ग्रामपंचायतीला. ते कुठले बिल झाले हे माहिती असावं, त्याची माहिती त्यांनी द्यावी, हे सगळं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. खेड येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला समितीतर्फे द. ग. तटकरे सभागृह येथे महिला दिन मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी सर्व महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. तसेच सर्व पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला भगिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आणि एकमेकींना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून आपण महाराष्ट्रात साजरा करतो. ह्या दिनाचं औचित्य साधून आमच्या खेड तालुक्यातील खेड तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला समितीने महिला दिन हा अतिउत्साहात तटकरे हॉलला साजरा केला. खूप महिलांनी उत्स्फूर्ततेनं भाग घेऊन आपल्या कलागुणांना एकदम मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपला आनंद द्विगुणित केला. आपला आनंद द्विगुण आणि आमच्या तसंच हे ज्येष्ठ नागरिक संघातले आमचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष हे सगळे उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाला चांगली शोभा आणून आमचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला.
समाजाच्या प्रत्येक स्तरामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनी, ज्यामुळे या देशाचा आणि व्यवस्थापनाचा योग्य वापर आणि सामाजिक बदल होत आहे, अशाच कर्तृत्ववान महिला पोलिसांचा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस भगिनींचा सन्मान करण्यात आला. खेड पोलीस स्टेशनचा सर्व कारभार आज महिला भगिनींनी सांभाळला हे पाहून अभिमान वाटला. असं अभिमानास्पद कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान लायन्स क्लबच्या वतीने केक कापून आणि शुभेच्छा देऊन करण्यात आला. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, प्रांताचे प्रथम उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष रोहन विचारे, विक्रांत पाटील, लायन ज्ञानेश्वर मरकट, शैलेश धारिया, सागर करवा, प्रतीक गिल्डा आणि सभासद उपस्थित होते.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्त लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने अनुग्रह विशेष शाळा वेरळ येथे दिव्यांगांच्या सेवेचं काम करणाऱ्या कर्तृत्ववान शिक्षिका आणि महिला कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आला. ही ॲक्टिव्हिटी लायन्स क्लबसाठी सातत्यानं मदत करणारे लायन ज्ञानेश्वर मरकड यांच्या सहकार्यातून राबवण्यात आली. यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, प्रांताचे प्रथम उपप्रांतपाल वीरेंद्र चिखले, माजी अध्यक्ष रोहन विचारे, उपाध्यक्ष विनोद मोरे, लायन उत्तम कांबळे, सागर चिखले यांनी उपस्थित राहून महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. खेड शहरात वाहतूक कोंडी होऊन व्यापारी वर्गाला आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. यावर उपाय म्हणून पोलीस स्टेशन खेडच्या नियंत्रण कक्षाकडून खेड शहरात एक दिशा मार्गाचे फलक लावण्यात आले. या एक दिशा मार्गाचा नागरिकांनी अवलंब करून वाहतूक सुरळीत ठेवण्यास सहकार्य करावं असं आवाहन पोलीस स्टेशनच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी ट्रॅफिक पोलीस अधिकारी श्री घाणेकर साहेब, लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, विक्रांत पाटील, ज्ञानेश्वर मरकंड, वीरेंद्र चिखले, सागर करवा, प्रतीक गिल्डा, वेद तलाठी, मिलिंद तलाठी, माणिक लोहार, सागर अंजरलेकर, नगर परिषद कर्मचारी आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
खेड शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून पोलीस स्टेशन खेड यांच्या माध्यमातून एक दिशा मार्गाच्या फलकाचं अनावरण या ठिकाणी होत आहे. खेड्यापाड्यातून विविध येणारे लोक जेव्हा बाजारामध्ये तेव्हा त्यांच्या गाड्यांची व्यवस्था आणि येण्या जाण्याचा रस्ता सोयीस्कर व्हावा म्हणून या ठिकाणी या माध्यमातून हा एक दिशा मार्ग अवलंबलेला आहे. या एक दिशा मार्गाचा बाजारात येणाऱ्या सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा आणि ही व्यवस्था जी आहे ती सुरळीत होण्यासाठी आपण हातभार लावावा असं आवाहन पोलीस स्टेशनच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सर्व नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि हा एक दिशा मार्गाबरोबरच या शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत होण्यासाठी आपल्या सर्वांची आणि सहकार्याची अपेक्षा या माध्यमातून होत आहे.
खेड शहरातील बजमई इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमध्ये शनिवार दिनांक 8 मार्च रोजी सकाळी 9:45 वाजता जागतिक महिला दिनाचं आयोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध लेखिका पुष्पाताई पाटील मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात हनिफा शौकत मोटलेकरच्या कुराण पठणानं करण्यात आली. प्रशालेतर्फे पुष्पगुच्छ देऊन पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं.
सहाय्यक शिक्षक विजय मोहितेंनी सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट केला. सौ पाटील मॅडम यांनी निमंत्रणाबद्दल संस्थेचे आभार मानताना आपल्या मार्गदर्शनात महिलांनी वक्तशीरपणा, कर्तव्यपणा, खंबीरपणा आणि समानता इत्यादींचं पालन करावं असं आवाहन करत ताराबाई शिंदे यांच्या कार्याचा आढावा घेतला. आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. 8 मार्च हा महिला दिन विशेष म्हणून साजरा केला जातो. जागतिक महिला दिनाला शुभेच्छा पाठवून आपण आपल्या समाजातील महत्त्वाच्या महिलांचा सन्मान करत असतो. अनेक यशस्वी महिलांच्या यशोगाथा आपल्याला प्रेरणा देतात. आज ह्याच महत्त्वाच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडच्या वतीने खेडमधील प्रतिष्ठित महिलांचा सन्मान निवासस्थानी जाऊन करण्यात आला. या सन्मान प्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष माननीय वैभवजी खेडेकर आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. आणि पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून महिलांचा मान वाढवला. महिला दिन अबोली वीक निमित्तानं आज शिवतेज आरोग्य केंद्र येथे JCI Khed आणि शिवसेना खेड शहर यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी सर्वायकल कॅन्सर मोफत तपासणी शिबिर संपन्न झालं. शिबिरादरम्यान 50 महिलांनी तपासणी करून घेतली. या कार्यक्रम प्रसंगी JCI अध्यक्ष अमर दळवी आणि खेड शहर शिवसेना प्रमुख कुंदन सातपुते यांनी महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पंचायत समिती माजी सभापती सुप्रिया पवार, तालुका प्रमुख भोसले, शहर प्रमुख माधवी बुटाला, खेड शहरातील महिला JCI महिला JCI उपाध्यक्ष स्वप्नील कदम, कार्यक्रम प्रमुख डॉक्टर रियाज धुनवारे यावेळी उपस्थित होते. बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल यांचे तपासणी करता सहकार्य लाभलं त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज 8 मार्च महिला दिनानिमित्त आज खेड शिवसेनाच्या आणि JCIच्या माध्यमातून या ठिकाणी घरडा हॉस्पिटलच्या मेडिकल कॅम्पच्या संदर्भात इथे चेकअप महिलांसाठी ठेवलेला आहे. तर अतिशय छान असा हा उपक्रम JCIचे अध्यक्ष अमरजी दळवी यांनी ठेवलेला आहे आणि त्याचा लाभ सगळ्या महिला घेत आहेत. फक्त JCIने हा आजचाच कार्यक्रम नाही तर काल 7 मार्चपासून त्यांनी महिलांसाठी विविध असे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. काल JCIचे अध्यक्ष अमरजी दळवी यांनी सहेली स्वयंसहायता महिला बचत गट यांच्या माध्यमातून प्रदर्शन ठेवलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन खेड तालुक्याचे, खेड जिल्ह्याचे माजी बांधकाम आरोग्य सभापती अण्णाजी कदम यांच्या हस्ते झालेलं आहे. आज देखील त्यांनी हा मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे. उद्या 9 मार्च रोजी त्यांनी व्यावसायिक मार्गदर्शन ठेवलेलं आहे की जेणेकरून महिलांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल आणि त्यांनी उद्या जे मार्गदर्शन होणार आहे त्याच्यातून महिलांना खरोखरच म्हणजे इच्छा होणार आहे की आपण व्यवसाय केला पाहिजे आणि त्या व्यवसायातनं आपलं कुटुंब चालवलं पाहिजे. असे विविध उपक्रम जेसीआयच्या माध्यमातून होत आहेत आणि त्याचा लाभ सगळ्या खेड तालुक्यातल्या सगळ्या महिला वर्गाने घ्यावा असं मी या आजच्या 8 मार्चच्या महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना विनंती करते. आणि जेसीआयचे चांगले चांगले उपक्रम हे आम्हाला तालुक्यामध्ये अनुभवायला मिळतात आणि त्याचा लाभ देखील आम्हाला मिळतो आणि लाभ घ्यायला संधी मिळते. मी जेसीआयच्या सगळ्या अध्यक्षांसह सगळ्या त्यांच्या मेंबर्सना धन्यवाद देईन आणि आम्हाला शिवसेना सोबत काम करण्यासाठी त्यांनी केलेले सहकार्य त्याबद्दल सुद्धा त्यांना धन्यवाद देईन आणि असेच सहकार्य त्यांचं देखील आम्हाला राहावं आणि आमचं देखील त्यांना राहील. ही जी शिवतेज आरोग्य सेवा संस्था आहे त्यांना जी जागेची अडचण होती ती सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, सौ श्रेयावहिनी कदम यांनी त्यांना ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. तरी दादांना आणि वहिनींना देखील धन्यवाद की या ठिकाणी महिलांना चांगलं काही करता येईल आणि दादांचं जे स्वप्न आहे योगेश दादांचं की महिला स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, मग ते जेसीआयच्या माध्यमातून असू देत, शिवसेनेच्या माध्यमातून असू देत, तर ही संधी आम्हाला ह्या शिवतेजच्या इमारतीतून लाभत आहे. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद आणि महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना आणि सगळ्या जेसीआयच्या मित्रांना शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडणगड तालुक्यातील समर्थनगर आणि दहागाव ब्रह्मकुमारी पाठशालेमध्ये महाशिवरात्री महोत्सवानिमित्त शिवध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी खेड ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या राजयोगिनी ब्रह्मकुमारी गीता बहेनजी यांनी महाशिवरात्रीचं आध्यात्मिक रहस्य सांगितलं. तसेच ब्रह्मकुमारी डॉक्टर सुप्रभा मुळे यांनी नैतिक मूल्ययुक्त प्रतिज्ञा दिली. सर्वांचा ईश्वर एक आहे आणि ते शिवबाबाच आहेत याची त्यांनी जाणीव करून दिली. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.